एक स्टेप शिकवलेली असती एकचल समीकरणाची. मग आपण ही स्टेप जर दिसली तर आपण डायरेक्ट धरसोड लगेच काय करतो, एकचल पद्धतीने सोडतो. पण तसं पाहायला गेलं तर हे एकचल पद्धतीने न सोडवता आपल्याला साध्या पद्धतीने सोडवता येतं आणि त्याला सोपी पण पद्धत आहे. नाहीतर काय करतो आपण, ही स्टेप दिसली की लगेच सरळ सरळ 6चा 300 गुणाकार करतो, 2चे 400 गुणाकार करतो, यांचा वेगळं गट करून घेतो. 6 आणि 1ला, 8 आणि 6 2ला आणि 8 आणि 6ला, आणि परत यांचा क्रॉस गुणाकार करून खालच्या संख्येचा गुणाकार करतो. त्या उदाहरणाचं सुद्धा तसंच करणार तुम्ही. मग तुमच्या डोक्यात काय झालेली, ती एक स्टेप फिट झालेली आहे. पण हे जे उदाहरणं आलेले हे काहीतरी वेगळ्या कारणानं आलेले आहे आणि याला एक सोपी पद्धत आहे. ती सोपी पद्धत माहीत सुद्धा असणं गरजेचं आहे. मग अशा वेळेला काय करायचं, ही लंबी स्टेप आलेली एकचल पद्धतीची, मग ती एकचल पद्धतीला काय करायचं, मोठ्या स्टेपचा उपयोग न करता साध्या सोप्या पद्धतीनं सोडायचं. बघा, हे सर्वच्या सर्व संख्या एका पाडात आलेल्या असत्या, यांची या सर्व संख्येची कुठं ना कुठं तरी एकमेकाशी भेट झालेली असती. म्हणजे 2, 6, 8, 6, 3, 12 या ज्या संख्या आहे या सर्व संख्येची भेट 24 या ठिकाणी होती. कसं, उदाहरणार्थ आपण इथं आता काय करू, डबल 6 आलेले म्हणून 24 घेऊन बघू एकदा. ठीक आहे. आता पहा, 12 दोन्ही किती होणार, 24 होणार. याला 4 न जर गुणलं तर किती येणार, 24 येणार. 8ला जर 3 न गुणलं तर किती येणार, 24 येणार. 24ला 1 न गुणल्यावर किती येणार, 24च येणार. 3ला 8 न गुणलं तर किती येणार, 24 येणार. आणि 12ला जर 24 न गुणलं तर किती येणार, 24. 12ला जर 2 न गुणलं तर किती येणार, 24 येणार. बरोबर. मग ह्या सर्वच्या सर्व संख्याला प्रत्येकाने गुणून गुणून 24 ही संख्या आणायची आपल्याला. मग त्याला म्हणायचं लसावी. काय म्हणायचं त्याला, लसावी. आता प्रत्येक संख्येला ज्या ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं वरच्या संख्येला गुणायचं. लक्षात ठेवा हा, मी काय सांगितलं डबल एकदा ऐका. 2 या संख्येला कितीने गुणल्यानंतर 24 येणार, मग 12 वर गुणायचं. कळलं? 6ला कितीने गुणल्यावर 24 येणार, 4ने गुणल्यावर, म्हणजे वर कितीने गुणाचं, 4ने गुणाचं. लक्षात घ्या, परत नाही कळू लागलं का? 8ला कितीने गुणाचं तेव्हा 24 येईल, मग वर कितीने गुणाचं, लक्षात राहील का आता? तसंच 24ला कितीने गुणल्यावर 24 येणार आहे, म्हणजे वर 1 न गुणाचं. 3ला कितीने गुणल्यावर 24 येईल, 8नी, म्हणजे वर 8नी गुणाचं. आलं ध्यानात आता? सांगा मग आता आपण x2 डायरेक्टच काय करून टाकू, खाली 24 ही संख्या लिहून टाकू. हा, सांगा परत एकदा मग आता 2ला कितीने गुणल्यानंतर 24 येणार आहे? 12 ना, म्हणजे 12ने वरती गुणाचं 12 त्रिक आपलं 12 त्रिक किती होते मग 36 प्लस 4 ना किती गुणल्यानंतर 6ला किती गुणल्यानंतर 24 येणार आहे? 4नी, म्हणजे वर किती गुणाचं? 4नी. याला एक्स लागेल का? इथं एक्स घ्यायचा नाही, इथं मायनस चिन्ह आहे म्हणून मायनस देऊन टाकायचं. 8ला किती गुणल्यानंतर 24 येणार? वर 3 गुणाचं 3x plus 24ला किती गुणल्यानंतर 24 येणार? 1 ना, बदरी 1 नच गुणाचं वर 2x minus चिन्ह आहे, मायनस देऊन टाकायचं. 3ला किती गुणल्यानंतर 24 येणार? 8, मग वर 8 ने गुणाचं 8 पंचे एक्स मायनस आणि 12 किती गुणल्यानंतर 24 येणार आहे? 2नी, मग 12ने याला गुणाचं 12 2नी गुणाचं बे दोन्ही 4. ठीक आहे. आणि खालच्या लसावी काय करून टाकली सगळ्याची? 1 लिहून टाकलेली आहे आपण. बसलं ध्यानात? आता काय करायचं, चल सारखे सारखे जेवढे तेवढे घेऊन टाकायचे. 36ची जोडी कोण आहे? 3, अजून 2, अजून 40, हे चारही जोड्या झाल्या आता. हां, आता 36 आणि प्लस 2 हे प्लस आहे बरं का, आणि हे पण काय आहे प्लस प्लसची बेरीज करून घेऊ आपण अगोदर. समजून राहिलं का? हे 36ला प्लस आहे आणि 2ला पण काय आहे प्लस आहे, मग 36 प्लस 2 काय होणार? 38. 38 कुठून आले कळले की? हे 3ला मायनस आहे आणि 40ला पण काय आहे मायनस, मायनसचा गट वेगळा केला आपण, मग या दोघांची बेरीज 40 आणि 3 मायनस 43. आलं गणित? आता 16ची जोडी कोण आहे? 4. 16 प्लस आहे आणि 4 काय आहे? वजा आहे, मग दोघात बेरीज होईल का वजाबाकी? 16तून 4 गेले, खाली किती उरले? प्लस 12, चिन्ह सहित सांगायचा, भागिले किती? 24. हे 38 प्लस आहे, प्लस मायनस काय होत असती? मग 38 मधून 43 जाते का? मग 43 मधून 38 काढायचे. सांगा खाली किती उरले? 5 मायनस 5 प्लस 12 जशाला तसे. आणि 24च्या पुढं ह्या संख्येच्या पुढं काय करून टाकू आपण? 1 घेऊन टाकू. लगेच 24 ने 1 ला गुणाचं, 24 1 24. समजलं का? एक भागिले 1 घेण्याची काही गरज नाही, नुसतं 1 लिहिलं तरी चालतो तुम्ही. मायनस 5x, 12 पलीकडे नेऊन टाकायचे, का बरं?
जोडी या, ह्या संख्या काय झाल्या या जोड्या, कळलं राहिलं का? -5x, 24 मधून 12 गेले, खाली किती उरले? 12. आता सांगा बरं मग यक्स बरोबर 12 वरती जाते ना अंशस्थानी आणि 5 कुठे येते? खाली. समजलं? हे किती सोपं गणित आहे. जर तुम्ही याला क्रॉस गुणाकार करीत बसले असते तर अजून गणित काय झालं असतं? मोठं झालं असतं आणि ते गणित आपल्याला अर्धा घंटा सुद्धा आलं नसतं. तुम्ही इथं काय करू शकता, ही जी स्टेप आहे ना, आता हे आपण 36 आणि 2 38 केले, हां, तर मनातल्या मनात तुम्ही लगेच डायरेक्ट काय करू शकता, 36 आणि 2 38, मग -3x आहे ना, मग लगेच 38 मधून 3 काढून टाकायचे, मायनस एक नाही, मग 38 मधून 3 गेल्यानंतर किती उरते? 35. मग 35, मग हे -40 आहे, 40 मधून 35 गेले, खाली किती उरते? 5, लगेच 5. ही स्टेप लिहिण्याऐवजी ही स्टेप लिहू शकता प्रॅक्टिस जर केली तर तुम्ही. कळलं का तुम्हाला ते मी काय सांगितलं आता? हे बा 36 आणि 2 38, हे -3 आहे की नाही आहे, मग -3 गेले तिथून, खाली किती उरले? 35. मग 35 आणि 40ची जोडी होईल, मग 40 मधून 35 गेले, खाली किती उरले? 5. डायरेक्ट स्टेप घेऊ शकता तुम्ही. आणि तुम्हाला पण माहिती आहे की आता 12ची आणि 24ची जोडी आहे, डायरेक्ट घेऊ शकता तुम्ही असं, 24 मधून 12 गेले, उरले 12 आणि -5 खाली. परीक्षेला तुम्ही हे फास्ट करू शकता. हे गणित बघा एकदा आता, हे गणित तर सगळ्यात सोपं आहे. ह्या ज्या उदाहरणाला यासारखी स्टेप करायची गरज नाही. हा जो प्रकार आलेला आहे ना थोडा वेगळा आहे याच्यापेक्षा. हे सगळे एका ठिकाणी 24ला भेटत होते, पण हे जे उदाहरणं आलेले तर ह्या ज्या खालच्या संख्या आहे त्या वेगळ्या आलेल्या आहे. बघा कशा आलेल्या आता. 6ची फोड करायची, 2 गुणिले 3 किती झाले? बेत्रिक 6. 12ची फोड सांगा, 3 चौक 12, दिसतं का? 20ची फोड सांगा, 4 पंचे 20.
4
30ची फोड सांगा,
5 2 6.
5 सख 30. 42ची फोड सांगा, 6 गुणिले 7.
6 गुणिले 7.
आणि 56ची फोड सांगा, 7 8 56. काय दिसलं बरं तुम्हाला याच्यात? इथं 3 आहे, तेच 3 इथं आले. इथं 4 आहे, तेच 4 इथं 5 आहे, तेच 5 कुठं आले? इथं आले. 6 6 7 7, तर शेवटी 8. हे सुद्धा करायची गरज नाही, फक्त तुम्हाला जर गणित कळलं ह्या नमुन्यातलं, ह्या प्रकारातलं, तुम्ही अशी फोड सुद्धा करायची नाही. मग सोडायचं कसं याला? ही जी सुरुवातीची संख्या आहे 1 आणि 2, 1 छेद 2 लिहायचं बरं का. आणि शेवटची संख्या किती आहे? 1/8 हे घ्यायचं. आणि मग काय करायचं, त्यांचं मायनस घेऊन वजाबाकी करायची.
8 1 8, मायनस चिन्ह, बे एक 8 दोन्ही 16, 8तून 2 गेले 6, 16 जशाला बेत्रिक बे आठी, झालं उत्तर 3 भागिले 8. एवढं गणित करण्यापेक्षा तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट असं गणित सोडू शकता. याचं कसं गणित जर केलं तर उत्तर काय येणार आहे, 3/8. उदाहरणार्थ आपण काय करू आता, एक सोपं घेऊन टाकू आता. हा, 1/6, 1/12 आणि 1/20 एवढंच घेऊ आपण नुसतं. सांगा मग आता काय फोड होणार याच्यात, 2 गुणिले 3, 3 गुणिले 4 आणि 4 गुणिले 5. सांगा मग आता 1/2 घ्यायचे आणि 1/5 घ्यायचे. 5 1 बे 1, मधात मायनस चिन्ह, 5 दोन्ही 5तून 2 गेले 3/10, झालं उत्तर. समजलं का? अशी सोपी पद्धती. असे प्रश्न परीक्षेला हमखास येतात, कारण त्यांना माहिती आहे की ह्या उदाहरणाची शॉर्टकट पद्धती आणि हे गणित आपण 10 सेकंदाच्या आत सोडू शकतो म्हणून ते दिलेले असते. पण ज्यांची प्रॅक्टिस नसते, ज्यांना माहीत नसतं, ते काय करत बसतं, आपण याला क्रॉस गुणाकार करून खालच्या संख्याचा गुणाकार करत बसतो, म्हणजे त्याच्यातच वेळ चालला.